मला पण तसं झालंय.
नमस्कार मंडळी, Kolhapur Chi Sun Namrata या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आत्ता मी आवरून चाललेली आहे हॉटेलला आणि हॉटेलचा आज खास तुमच्यासाठी room tour करणार आहे.
मला पण तसं झालंय. मला पण झालंय आई. तुला तर एकदाच झालंय, पण मला चारदा तीनदा झालंय.
कसं काय यार?
काय माहिती यार, आपल्या दोघींचं लक्ष कुठेच नसते.
असं म्हणू नका. बाई ग, किती जोराचं लागलेलं ते चिमटा माझ्या बोटाला, काय ते डोक्यापर्यंत मुंग्या आलेल्या. तसं करून आता फायनली निघाले. तसं आम्हाला गाडी येणार होती घ्यायला, पण शेवटी नवरोबा बोललात की एमर्जन्सीमुळे त्याला यायला होत नाही आहे, त्यामुळे तू स्कूटी घे आणि स्वतः ये.
आणि ते
ahemdabad च्या लोकांना गाडी चालवायचं कसं ते माहिती नाही, एवढी ट्रॅफिक असते आणि कुठून ना काही ना गाडी घालतात आणि ट्रॅफिक सिग्नल वगैरे पाहत नाही. असं फायनली करून आम्ही हॉटेलला पोहोचलो. सातव्या फ्लोअरवरती रूम होती. त्या आतमध्ये एंट्री करणार आहोत रूममध्ये. हा room tour फक्त आणि फक्त माझ्या न्यू सबस्क्रायबरसाठी आहे. तर एंट्री केल्यानंतर लगेचच तुम्ही पाहू शकता इथे प्रशस्त सुंदर असा ट्विन बेड आहे आणि बेडच्या मध्यभागी इथे बघा मेन्यू कार्ड आहे, हॉटेलचे डिटेल्स आहेत, सगळ्या गोष्टी आहे या ठिकाणी. हा अह ahemdabad चे काही असे स्पेशल टुरिस्ट प्लेस आहे, त्यांचे फोटोज लावलेले आहेत फ्रेममध्ये आणि प्रत्येक रूममध्ये आपल्याला हे सेम बघायला मिळेल. त्यानंतर इथे सोफा आणि टिपॉ आहे, छानपैकी इथे असा बिझनेस टेबल आहे. त्यानंतर इथे मेक your own T असा एक कॉर्नर आहे, तिथे तुम्ही स्वतःची कॉफी टी सगळी बनवू शकता. इथे brown sugar, sugar free, white sugar, green tea वगैरे, मसाला टी सगळं काही दिलेलं आहे. त्यानंतर पाण्याची बॉटल इथे बघा, आपल्या हॉटेलला नवीनच स्पा चालू झालेला आहे, त्यासाठी ही त्यांनी स्पाचे डिटेल्स दिलेले आहे. हा लॅम्प आहे, आपल्याला ऑन आणि ऑफ करता येतो नंतर, आता सध्या मी काय ऑन करत नाही आहे. त्यानंतर इथे मी आहे बघा, इथे मिरर छान दिलेला आहे, टी व्ही आहे, सेफ्टी लॉकर्स आहेत, मोठा मिरर आहे बघा या ठिकाणी छान असा मिनी बार आहे, मिनी बार किंवा मिनी फ्रीज तुम्ही याला म्हणू शकता. इथे टॉवेल्स आहेत, हँड टॉवेल आहे, इथे सेफ्टी लॉकर आहेत. आता हे सेफ्टी लॉकर कसं वापरायचं मी भरपूरदा व्हिडिओ केला आहे म्हणून मी आज काही करणार नाही आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी आपले लगेज आपण ठेवू शकतो, म्हणजेच आपले बॅग्स ठेवू शकतो. इथे शूज दिलेले आहेत, सँडल्स दिले, इथे चप्पल दिलेले आहे त्यांनी. त्यानंतर इथे शू पॉलिश आहे बघा मंडळी.
त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकताय आपले कपडे आपण इथे हँग करू शकतो. इथे लॉन्ड्री बॅग दिलेले आहेत. आपले जे कपडे असतात आपल्याला वॉश करायला द्यायचे असतात ते ह्या बॅग्समध्ये टाकायचे. त्यानंतर हा फॉर्म आपल्याला फिल करून द्यायचा असतो. आपले कपडे ड्रायक्लीन करायचे आहे का काय करायचे आहे, ज्या पद्धतीने करायचे आहेत, किती कपडे आहेत ते वगैरे लिहायला लागते. वरती पण एक आहे जिथे आपण सामान ठेवू शकतो, खाली पण जागा आहे. त्यानंतर मंडळी आता आपण बाथरूममध्ये एंट्री करणार आहोत. तर बाथरूममध्ये या ठिकाणी हेअर ड्रायर दिलेला आहे, हँड एकीकडे बॉडी लोशन आणि एकीकडे हँडवॉश दिलेला आहे. इथे टिश्यू पेपर आहेत खूप सारे, वॉश बेसिन आहे. या ठिकाणी आपल्याला हॉट आणि कोल्ड हे दोन्ही वॉटर्स अवेलेबल आहे. त्यानंतर बाथरूममध्ये ग्लासेस दिलेले आहे. जर आपण ब्रश करताना किंवा काही करताना आपल्याला गरज लागली पाण्यासाठी तर लाग त्यासाठी बॉटल पण त्यासाठी सॉरी ग्लास पण दिलेला आहे. त्यानंतर मंडळी इथे कोंब आहे म्हणजे आपला कंगवा, डेंटल किट आहे म्हणजे आपल्याला ब्रश वगैरे करायचा असेल त्यासाठी, कोलगेट वगैरे आहे. इथे शेविंग किट आहे, शॉवर कॅप आहे, सगळे दोन दोन दिलेले आहे. शेविंग किट वगैरे सगळं छान असं हे असं आहे मंडळी. आणि आपल्याला हवं असेल तर आपण हे लाईट ऑफ करू शकतो आणि ऑन पण करू शकतो. तर त्यानंतर हे आपलं दाखवण्याची काही गरज नाहीच आहे तुम्हाला, नीट अँड क्लीन आहे सगळं छान. त्यानंतर आता आपण इकडे येऊया. हे आहे शॉवर एरिया. या ठिकाणी बॉडी वॉश आणि शॅम्पू अँड कंडिशनर असं दिलेलं आहे. तर छान असं बाथरूम आहे, टॉवेल इथे आहे, पाय पुसायला वगैरे छान दिलेलं आहे. सो ऑल ओव्हर अशी ही room tour तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. पाठीमागचं सॉरी तुम्हाला दाखवायचं राहिलंय, चला तर आपण जाऊया त्या ठिकाणी. खूप सुंदर असा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो बघा. पण आता तर अंधार आहे, काहीच दिसणार नाही बाहेरचं, पण खूप छान वाटतं ज्यावेळेस मॉर्निंगला मी उठते आणि मस्तपैकी चहा घेते ना, बाहेरचं वातावरण बघून जबरदस्त वाटतं. तर असा हा ओव्हरऑल रूमचा टूर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून. जे कोणी नवीन सबस्क्रायबर आता जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी मी हा हॉटेलचा room tour केलेला आहे. तर मंडळी आठवड्याच्या प्रत्येक सॅटर्डे आणि संडे किंवा फ्रायडे सॅटर्डे संडे आम्ही हॉटेलला असतो. माझे मिस्टर हे फूड अँड बेवरेज मॅनेजर आहे, त्यामुळे त्यांना हॉटेलकडनं ही फॅसिलिटी दिलेली आहे. त्याचबरोबर facility in the sense M O D असतात ते, म्हणजेच manager on duty. Manager on duty म्हणजे हेच की जर नाईटला काही इश्यूज आले हॉटेलमध्ये तर ते रेक्टिफाय करण्यासाठी माझे मिस्टर अवेलेबल असतात. पण त्यांची ड्युटी काय अशी रात्रभर नसते. जर काही प्रॉब्लेम आला असेल तर एखादा मॅनेजर हॉटेलमध्ये असावा गेस्टला भेटण्यासाठी. बरेचदा काय होतं की गेस्टला थोड्याशा गोष्टीसाठी जरी प्रॉब्लेम झाला तर त्यांना मॅनेजरलाच भेटायचं असतं. त्याचमुळे मॅनेजर्स प्रत्येक दिवशी असे मॅनेजर्सचे दिवस ठरलेले असतात. आमचा आहे विकेंड, तर असंच त्याचमुळे आम्ही विकेंडला हॉटेलला असतो आणि ज्या काही गेस्टला फॅसिलिटीज आहेत त्या सगळ्या फॅसिलिटीज म्हणजेच आम्हाला आहे, म्हणजेच आमच्या फॅमिलीला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हा हॉटेल टूर? त्या सॉरी अजून तुम्हाला मी बुफे वगैरे सगळं दाखवणार आहे. पुढे आम्ही जेवणार वगैरे काय काय, जेवढं काही मला शेअर करता येईल तेवढं मी शेअर करेल. चला तर मग आत्ता मी जरा जस्ट आली आहे हॉटेलमध्ये, जरा फ्रेशन अप होते, खाली जेवायला जाणार आहे. जेवणामध्ये आम्ही काय काय घेणार आहे ते तुम्हाला मी शेअर करेन.
आता मी तुम्हाला घेऊन आलेली आहे मल्टी क्युझिन रेस्टॉरंटला, ज्याचं नाव आहे कॅफे फर्स्ट स्टोरी. हे चोवीस तास ओपन असतं.
तर रेस्टॉरंटमध्ये एंट्री केल्या केल्या आपल्याला इथे लाईव्ह काउंटर पाहायला मिळतं.
हॉटेलमध्ये
त्या ठिकाणी प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे लाईव्ह काउंटर असतात. तिथे आज होतं पाणीपुरी. त्यानंतर मी तुम्हाला डेझर्ट काउंटर दाखवत आहे. त्या ठिकाणी
मुगडाळचा हलवा आहे मस्त तुपातला, त्यानंतर मावा बर्फी आहे, रसगुल्ला आहे, अप्रतिम, मी तर भरपूर खाणार आहे रसगुल्ले. त्यानंतर इथे मिक्स फ्रूट ॲपल कस्टर्ड होतं आणि वेगवेगळ्या प्रकारचे असे पेस्ट्रीज होत्या, खूप छान. तर शिवचरणनी त्याच्या आवडीचे केक आणि पेस्ट्री घेतलेले आणि मी मस्तपैकी रसगुल्ला घेतला आणि तो ब्लॉगिंग करतोय बघा, सांगतोय तुम्हाला की त्यांनी काय काय घेतलंय. तर छान केक म्हणजे कसं लहान मुलांना फार आवडतं आणि फार आवडीने त्यांनी खाल्लं. चला आता मी तुम्हाला सॅलड काउंटर दाखवते. तर हे काही ड्रेसिंग्स असतात ज्या की आपल्याला सॅलडवरती टाकून खायच्या असतात. तर एकदम डिटेलमध्ये नाही शूट केलं कारण की तुम्ही पण काही एवढं बघत नाही, म्हणून म्हटलं चला असू दे, असंच दाखवूया बुफेवरच्यावर. तर वैशूनी घेतलं होतं आलू टिक्की, त्यामध्ये स्वीट कॉर्न आणि हे होतं मटर होते मिक्स.
असे
तर सर्वात आधी असं स्टार्टर खाल्ल्यानंतर मी तुम्हाला आता बुफे राऊंड दाखवत आहे. तर आता आपण बघत आहोत स्टार्टर. त्या इथं चिकन टिक्का होतं, चीज बॉल होतं, फिंगर फिश होते. आता मेन काउंटरवर येतो आपण, म्हणजे मेन कोर्सला, जे की आपण प्रॉपर जेवण असतं. इथे बिर्याणी आहे बघा, व्हेज बिर्याणी. त्यानंतर इथे मटर पनीर मलाई होती.
बुफे तसा
फार मोठा आहे पण मी तुम्हाला काही स्पेसिफिक गोष्टी दाखवते आहे. मगाशी होतं ते फिश पोच आणि इथे सूप होतं, हॉट अँड सॉर सूप होतं. हे काही ब्रेड्स आहेत जे आपण सूपबरोबर एन्जॉय करू शकतो. पापड आणि सा हे आपलं चटणी काउंटर ह्या ठिकाणी आहे. इंडियन, एशियन, कॉन्टिनेंटल आणि थाय अशा प्रकारचे इथे बुफेमध्ये आपले मेन्यू असतात. तर इथे मी तुम्हाला कॉन्टिनेंटल डिशेस दाखवत आहे. या ठिकाणी चायनीज आहे, तर चायनीजमध्ये आपण पाहू शकतो इथे छान असा हक्का नूडल आहे. तर वैष्णवीने पहिला हक्का नूडल खाल्लेला आणि तिला तर म्हणजे फारच गोष्टी आवडतात इथल्या, पण सर्वात पहिला ती ट्राय करते म्हणजे हक्का नूडल. त्यानंतर इथे आहे पनीर दो प्याजा असं नाव असतंय ते, मलाई कोफ्ता आहे. आता हे काही इंडियन डिशेस आहेत, त्यातनं पण सगळे स्टेट वाईज एकदम फेमस असे जे काही व्हेजिटेबल्स असतात ते प्रत्येक दिवशी चेंज होत राहतात. तर वलायती ऑफ व्हेजिटेबल होतं मगाशी, हे दाल तडका होतं. आता इथे मी पास्ता घेतलेला आहे थोडासा, तो खाणार आहे. आणि त्यानंतर बघू जेवण खाली करायचं की रेस्ट म्हणजे रूममध्ये करायचं, कारण की सचिन तर रूममध्ये जेवणार आहे. तर माझं एक पार्सल आलं होतं ॲमेझॉनवरून. मी एक ऑर्डर केला होता ट्रायपॉड. जसं की तुम्हाला माहिती आहे, माझा ट्रायपॉड तुटलेला आहे.
तरी सचिन मला म्हणत होता की Namrata, आपण चांगला इंडस्ट्रियल ट्रायपॉड घेऊया, जेणेकरून सारखं सारखं पैसे इन्व्हेस्ट करायला नको. यूट्यूबच्या फर्स्ट पेमेंटमधून मी चांगल्याचा ट्रायपॉड घेतलेला आहे, पण तो काढायची मला भीती वाटते आणि त्याचबरोबर तो मोठा खूप आहे म्हणून जागा खूप घेते. तर हा ॲमेझॉन बेसिक असा ट्रायपॉड होता, ॲमेझॉनवरनं मी मागवलेला साडेतीनशेला. मी इतके डिसअपॉइंट झाले, कारण की माझा वन प्लसचा मोबाईल आहे, तो जरा हेवी आहे आणि ह्याचं होल्डर तर एवढं छोटं होतं की माझा फोन कसाच बसत नव्हता. खूप डिसअपॉइंट झाले. सचिन म्हणतोय तो संताप कशाला करून घेते, असू दे की आपण दुसरा घेऊया. पण मी म्हणते अरे हे ऑनलाईनवाले एवढे फसवतात कसं काय, चुकीची कशी काय इन्फॉर्मेशन देतात. साडेतीनशे रुपये पण काय काय कमी आहे काय? त्यानंतर एक दोन रील्स मला सचिनने दाखवल्या छान छान अशा गाण्याच्या आणि मग माझा जरा थोडासा मूड असा चेअरअप झाला आणि छान असं जेवण ऑर्डर केलं. माझ्यासाठी मी मस्त असं व्हेज बिर्याणी ऑर्डर केलेली खालून आणि सचिननी दाल खिचडी. असं आम्ही हलकं फुलकंच खाल्लेलं छान असं रात्रीला. तर जेवण करणार आणि विश्रांती करणार. तर पुढचे दोन दिवस तर हॉटेललाच आहे. तुम्हाला घरातले ब्लॉग्स तर तसे पाहायला मिळणारच आहे. तर मंडळी, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. I hope तुम्ही एन्जॉय केला असेल.